बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे माजी आदर्श सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृण हत्येच्या निषेधार्थ जिल्ह्यातील ग्रामपंचायतींनी 31 डिसेंबर ते 2 जानेवारीपर्यंत काम बंद आंदोलन पुकारले. मस्साजोग गावचे आदर्श माजी सरपंच, ज्यांनी ग्रामपंचायतीला विकास कामाच्या संदर्भात अनेक पुरस्कार मिळवून दिले, गावाचा विकास करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले, अशा सरपंचाचे अपहरण करून अमानुष छळ करून निर्घृण हत्या करण्यात आली. हा प्रकार अतिशय अमानवीय आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यातील सरपंचांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व सरपंचांच्या मनामध्ये आपल्या गावचा विकास कसा करायचा हा प्रश्न निर्माण झाला आहे. या हत्येचा कट रचणाऱ्या सर्व आरोपींना तात्काळ अटक करून फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून फाशीची शिक्षा देण्यात यावी, या मागणीला घेऊन जिल्ह्यातील ग्रामपंचायतींनी कामबंद आंदोलन पुकारले आहे. या गंभीर प्रकरणाची दखल न घेतल्यास बेमुदत ग्रामपंचायतीचे काम बंद करू, असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष तुकाराम माथनकर, प्रमोद नाडकर, योगेश नरेश राठोड, उमेश चव्हाण, प्रेम पवार, संदीप चव्हाण, पुरुषोत्तम टिचकुले आदींची उपस्थिती होती.